जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन चटणीच्या रेसिपी सोबत आली आहे. तर घरात ना तीळ होते, तर म्हटलं चला ह्याच तिळापासून अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी आणि आपल्या शरीरासाठी पौष्टिक अशी असणारी तिळाची चटणी बनवूया. ही चटणी बनवायला अगदी सोपी आणि ना घरात काही भाजीला नसेल किंवा कोणाला घरात केलेली भाजी आवडत नसेल ना तेव्हा ह्या चटण्या भरपूर उपयोगी पडतात. तर चला मस्त खमंग अशी तिळाची चटणी बनवूया. तर मंडळी तिळाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर कढई तवा जे तुमच्याकडे आहे ना ते मस्त गरम करून घ्यायचं आणि आता त्याच्यावर ना छान असे एक वाटीभर इतक्या वाटीच्या मापाने मी शेंगदाणे घेतले, ते खरपूस कलर येईपर्यंत मस्त असे फाकेपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. मीडियम टू लो फ्लेमवर शेंगदाणे भाजा, म्हणजे कसं छान आतपर्यंत भाजले जातात. आपण हाय फ्लेमवर कसं घाईघाईत भाजायला जातो पण इतके मग त्याला असं काळे डाग पडले जातात, त्यामुळे थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण एकदम असं मीडियम गॅसवर ना मिक्स करत करत शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा गाईज, मस्त असे शेंगदाणे आपले बघा दोन असे फाकले गेलेले आहेत आणि कलर बघू शकता छान असा खरपूस कलर आलेला आहे लालसर. आता ह्या स्टेजला काय करायचं, ह्यामध्ये अगदी मी एक चमचाभर इतकं जिरं घेतलंय ते ऍड करायचं आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. आता मिनिटभर हे सुद्धा ह्याच्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचंय. आणि मी लोखंडी तवा ना आधी एकदाच गरम करून घेते मस्त. आणि आता हे सगळे जिन्नस जे आहेत ना ते मीडियम फ्लेमवरच मी गरम करून घेतेय. तर हे बघा जिऱ्याचा छान असा सुगंध सुटलाय, त्याचसोबत आपले शेंगदाणे लसूण सुद्धा प्रॉपर भाजले गेलेले आहेत. आता काय करायचं, एका ना प्लेटमध्ये सगळं साहित्य काढून घ्यायचंय आपल्याला. जास्त करपवायचं नाही, नाहीतर जिऱ्याचा असा ना कडवट फ्लेवर येतो चटणीमध्ये. आणि आता काय करायचं, आपला तर तवा ऑलरेडी तापलेलाच आहे. आता इथे मी एक वाटी ना तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिश अनपॉलिश कोणतेही घेऊ शकता, काळे तीळ म्हणा, चटणी सेमच लागते, असं काही वेगळी पद्धत नाहीये बनवायची. आता ना तीळ भाजताना काय करायचंय आपल्याला, गॅस बारीक करायचा आहे आणि तीळ मस्त असे तडतडेपर्यंत ना छान भाजून घ्यायचे. हे बघा तीळ छान असे तडतड उडायला लागले, तुम्ही बघू शकता, आणि कलर देखील चेंज झालाय. आणि आता तीळ सुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. हे सुद्धा ना ह्या जिन्नस जे आपण भाजून घेतलेले ना त्याच्यातच काढून घ्यायचे.
आणि पंधरा ते वीस मिनिटं हे सगळं साहित्य थंड करून घ्यायचंय, तरच ही चटणी दोन ते तीन महिने टिकते. नाही तर तुम्ही आता जिन्नस गरम आहेत तसंच जर तुम्ही मिक्सरमधून फिरवलं ना थोडासा ओलावा राहतो त्याच्यामध्ये आणि चटणी पंधरा ते वीस दिवसातच खराब होते. हे बघा सगळं साहित्य ना आता थंड करून घेऊया. तर हे बघा आपलं ना सगळं साहित्य व्यवस्थित अगदी थंड झालंय, थोडं थोडंही गरम नाही राहिलं पाहिजे हा हे, नाही तर चटणी जास्त दिवस टिकत नाही. आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घेताना हे सुद्धा व्यवस्थित असं सुक्कं करून घ्यायचंय. जर ओलं असेल तर थोडा वेळ उन्हात सुकवा, नाही तर छान असं कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या. ही चटणी आरामात दोन ते तीन महिने टिकते, काहीच होत नाही या चटणीला. मस्त काचेच्या भरणीत ठेवून द्यायचं स्टोअर करून. आता काय करायचं, सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलं ना, चवीपुरतं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये आणि दोन चमचे मी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ती सुद्धा ॲड करायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातून ना मस्त ह्याला अशी जास्त जाडही नाही किंवा ना जास्त एकदम पण बारीक नाही, थोडी मीडियम ठेवायची आहे, दाणेदार छान लागते. तर हिला ना वाटून घेऊया आता व्यवस्थित. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात बघू शकता छान अशी खमंग आपल्या शरीरासाठी पौष्टिक अशी तिळाची चटणी तयार आहे आणि किती सुटसुटीत झाली आहे. त्यातला तर सुगंध इतका छान सुटलाय ना राव, मस्त घरभर असं ना तिळाचा म्हणा किंवा आपण जे जिरं टाकले त्याचा सुगंध इतका छान सुटलाय ना. तुम्ही ही चटणी आरामात दोन ते तीन महिने स्टोअर करून ठेवू शकता. बरेच जण ह्याच्यामध्ये ना बडीशेप, ओवा किंवा खोबरं सुद्धा टाकतात सुकं, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावी ज्या पद्धतीने बनवतात ना चटणी त्या पद्धतीने बनवली आहे. अगदी जास्त साहित्य लागत नाही, कमी वेळात होणारी पण खायला खूप टेस्टी लागणारी अशी तिळाची चटणी तयार आहे. आणि बघू शकता असली छान दिसती, अगदी सुटसुटीत झाली आहे. तुम्ही चपाती, भाकरी, इवन भातासोबत ना थोडंसं तेल टाकून चुरून सुद्धा खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.